जर राजन विचारेंची हिंमत असेल तर राजन विचारेंनी महापालिकेची निवडणूक लढावी आणि त्यांनी जिंकून दाखवावी, तर मी असं समजेन की तो सर्वसामान्य कार्यकर्त्यातून निर्माण झालेला एक कार्यकर्ता. परंतु
सध्या काही दिवसापासून महाराष्ट्राचं राजकीय वातावरण तुम्ही बघा असाल तर हे तापलेलं आहे. त्याला कारणीभूत आहेत म्हणजे संजय राऊत यांचं बेताल वक्तव्य. कधी धर्मवीर आनंद दिघेबद्दल करणारं वक्तव्य आणि आज त्यांनी जे सकाळी वक्तव्य केलं यानंतर आज शिवसैनिक नेते यांनी ही आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. आनंद दिघेंबाबत त्यांनी जे वक्तव्य केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे यांनी आक्रमक पवित्रा घेऊन संजय राऊतांच्या विरोधात वेगवेगळे आंदोलन केले. पण आज ज्यांनी जी उर्मटपणे त्यांनी जी काही प्रतिक्रिया दिली असेल, जे एकनाथ शिंदेबद्दल वक्तव्य केलं ते म्हणजे ठाण्यामध्ये राजन विचारे यांचे पाय धुवून एकनाथ शिंदेंनी पाणी प्यावे यावरती आक्रमक उत्तर असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी संजय राऊत यांना दिलेलं आहे. नेमकं त्यांचं म्हणणं तरी काय आणि विशेषतः प्रताप सरनाईक यांनी त्यांना सरळ सांगितलेलं आहे, एक चॅलेंज दिलेलं आहे की जर राजन विचारेंना जर एवढंच आहे तर येत्या महानगरपालिकेची निवडणुका जिंकून तरी दाखवा, त्यानंतर आमच्याशी बोलायला या. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अजून ह्याच्याबाबत काय खुलासा केला आपण जाणून घेऊ.
नाही, बघा, राजन विचारे नावाच्या एका दगडाला एकनाथ शिंदे साहेबांनी शेंदूर फासला म्हणून राजन विचारे आमदार झाले, खासदार झाले. जर राजन विचारेंची हिंमत असेल तर राजन विचारेंनी महापालिकेची निवडणूक लढावी आणि त्यांनी जिंकून दाखवावी, तर मी असं समजेन की तो सर्वसामान्य कार्यकर्त्यातून निर्माण झालेला एक कार्यकर्ता आहे. परंतु उगाच एकनाथ शिंदे साहेबांवर आरोप करायचे आणि त्या आरोपांमुळे कोणी पाय धुवून प्यायचे, कोणी पाणी पाय धुवून पाणी पिण्याची वगैरे भाषा करत असेल तर ते चुकीचं आहे. संजय राऊत साहेबांनी निदान प्रताप सरनाईक कोण आहे हे तरी ओळखलं भल्या बऱ्याच वर्षानंतर. अहो, त्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जर संजय राऊतांना शेंदूर फासला नसता तर शेंदूर राऊत संजय राऊत खासदार झाले असते का? होय, मी अभिमानानं सांगतो, प्रताप सरनाईकांसारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला बाळासाहेबांनी शेंदूर फसला म्हणून प्रताप सरनाईक ह्या राज्याचा आमदार झाला. आज या राज्याचा मंत्री होत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला मंत्री केलं. एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःच्या पोराला किंवा स्वतःच्या नातेवाईकांना मंत्री केलं नाही. मागच्या सरकारच्या काळामध्ये मी कोणाचं नाव घेणार नाही, पण उद्धव साहेबांनी स्वतःच्या पोराला मंत्री केलं, पण जो सिनियर आमदार म्हणून निवडून गेल्या तीन तीन टर्म आला होता त्या प्रताप सरनाईकला मात्र मंत्री केलं नाही. याचा अर्थ एकनाथ शिंदे साहेबांकडे काहीतरी कर्तृत्व असेल. त्यांनी स्वतःच्या घरातल्या लोकांना मंत्री करण्यापेक्षा एका सर्वसामान्य आपल्या शहरातल्या आमदाराला जर मंत्री केलं तर तुमच्या पोटात दुखायची काय गरज आहे? आणि आहे तुमचं कर्तृत्व, महापालिकेची निवडणूक लढून दाखवा. तो तुम्ही म्हणतात ना लोकसभा आणि विधानसभा आम्ही आमच्या कर्तृत्वावर जिंकलो, करा ना.
समोर या महापालिकेच्या निवडणुकीला आणि लढून दाखवा आणि जिंकून दाखवा, तर आम्ही समजू की नाही खऱ्या अर्थाने तुम्ही कार्यकर्ता आहात.
सर, आनंद दिघेंबाबत पण त्यांनी वक्तव्य केलं होतं त्याच्या
ते त्याच्याबद्दलच मी सांगतो, धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल असं वक्तव्य करायची गरज काय तुम्हाला? ज्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चोवीस चोवीस तास लोकांसाठी झटून सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम केलं, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जर एकनाथ शिंदे साहेब न्याय देण्याचं काम करत असतील ह्या ठाणे जिल्ह्यातल्या, पालघर जिल्ह्यातल्या आणि आता तर महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, तर तुमच्या पोटात दुखायची गरज काय? ते तसंच काम करत राहतील. तुम्हाला काही वल्गना करायच्या ते करा. एकनाथ शिंदे साहेब नावाचं जे वादळ आहे ते महाराष्ट्रात आता कमी करण्याची हिंमत कुणाही मध्ये नाही आहे.
सर, मेट्रोचं काम पुन्हा थांबवलं, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते.
नाही, पहिलं तर मी माझं असं म्हणणं आहे, नरेंद्र साहेब मेहता साहेब माझे अतिशय जवळचे आणि फारच जिव्हाळ्याचे मित्र आहेत. मी त्यांना विनंती करतो की ह्या मीरा भाईंदरच्या जनतेनं प्रताप सरनाईकांवर सुद्धा नितांत प्रेम केलं. आदरणीय नरेंद्र मोदींवर प्रेम करत असताना तुम्हाला दोन वेळा निवडून दिलं आणि भाजपच्या कमळावर तुम्ही निवडून आलात, शिवसेनेच्या धनुष्यबाणावर मी निवडून आलो. म्हणजे महायुतीच्या बाजूने सर्वसामान्य मीरा भाईंदर शहरातील जनतेने जर कौल दिला असेल तर थोडंसं आपण लोकप्रतिनिधी म्हणून त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मीरा भाईंदरला दोनशे अठरा एम एल डी पाण्याचा प्रश्न असू द्या, जो तुम्ही तिकडे चेन्याच्या डोंगरावर थांबवला होता गेले अनेक दिवस, त्यानंतर इथं मेट्रोच्या कामामध्ये सुद्धा तुमची जमीन जाते म्हणून तुम्ही थांबवलं होतं. तर शेवटी तुमचा जो मोबदला आहे, कायदेशीर प्रक्रिया जर तुम्ही पूर्ण केली, तुमची कागदपत्र जर महापालिकेकडे दिली, तर महापालिका सर्वसामान्य बिल्डरांना जर न्याय देतं तर तुम्ही तर आमदार बिल्डर आहात, तुम्हाला न्याय का देणार नाही मला सांगा. तुमची जर कागदपत्र क्लिअर असेल, तुम्हाला जर जो मोबदला द्यायचा तो मोबदला देण्याची भूमिका शासनाची असेल, जिल्हाधिकाऱ्यांची असेल, महापालिकेची असेल, तर तो तुम्हाला मोबदला मिळणारच आहे. तुम्ही काम होऊ द्यावं. लोकांची जी समस्या आहे, मेट्रोची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, हे दूर होण्यासाठी तुम्ही उलट प्रयत्न करायला पाहिजे, ते थांबवण्यासाठी प्रयत्न करू नका. तुम्ही गेले पाच वर्ष आमदार नव्हता तेव्हा सगळी तुमची कामं मी केली नाही का? तर त्यामुळे मला असं वाटतं तुमच्यासाठी मी भविष्यामध्ये काही काम करायला चान्सच ठेवला नाही, तर जी मी कामं केली ती कामं पूर्ण होण्यासाठी कृपया करून मला सहकार्य करा.
सरनाईक साहेब, उन्होंने मेट्रो को लेकर दिवाळीच्या तोंडावर.
धन्यवाद.